Republican Party of India Athawale पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय श्री पोपटराव कांबळे मामा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवक जिल्हाध्यक्ष माननीय श्री श्वेतपद्म कांबळे, VJNT जिल्हाध्यक्ष माननीय श्री अजित सागरे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, IT sale जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सकटे, युवक शहर अध्यक्ष विक्रांत वाघमारे, उमेश कांबळे, अभि कांबळे, हेमंत सातपुते, हर्षद कांबळे, आजान बागवान आणि लोकनेते विवेकरावजी कांबळे साहेब चॅरिटेबल ट्रस्ट, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत आषाढी एकादशी निमित्त बालदिंडी आणि रिंगण सोहळा, आमदार सुरेश खाडे कुटुंबियांसह विठू नामाच्या गजरात तल्लीन. आज आषाढी एकादशी हा सण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. सर्व वारकरी हे पंढरपूर या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनासाठी पायी चालत जात असतात. त्यावेळी पारंपरिक वेशभूषामध्ये वारकरी संप्रदाय टाळ, मृदुंग यामध्ये तल्लीन होऊन विठ्ठलाच्या नामस्मरणात दंग होऊन जातात.
आज मिरजेत आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्माईचे वस्त्र परिधान करून वारकरी यांनी महाराष्ट्र वेशभूषा करत मिरजेतून बालदिंडी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त निघाली होती. यामध्ये टाळ, मृदुंग, विठ्ठल नामाच्या गजरामध्ये सर्व बाल चिमुकले तल्लीन झाले होते. यामध्ये आमदार सुरेश खाडे त्यांच्या कुटुंबियांसोबत या दिंडीमध्ये विठू नामाच्या गजरात तल्लीन होताना दिसून आले. तसेच फुगडी अनेक वारकरी संप्रदायाप्रमाणे मिरज मार्केटमध्ये रिंगण सोहळा पार पडला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
महाराष्ट्राचाच काय पण देशाचा आज मोठा सण समजला जाणारी आषाढी एकादशी. आज पंढरपूरमध्ये खेडेपाड्यातून गोर गरीब श्रीमंत सगळे मिळून असे जवळजवळ 10 लाखापर्यंत पब्लिक आज तिथे जमा झाला. आज पांडुरंग माझा देव असा आहे की त्यांना कधी ॲडव्हर्टाईज केली नाही, कधी कोणाला बोलवलं नाही, कोणी काय केलं नाही, पण लाखोच्या संख्येनं माणसं प्रेमापोटी जमा होतात. माझं भाग्य आहे, मीही रात्री गेलो होतो, मीही रात्री अभिषेक करून आलो, सकाळी मी इथं आलो. सालाबादप्रमाणे आपली बालदिंडी इथं होते आणि बालदिंडीचाही आम्ही इथं आनंद घेतोय, ते आपल्याला सगळ्यांना दिसतच आहे. आज बरेच शाळेची मुलं, बरेच लोक, शाळेची लहान मुलं, शिक्षक, सगळे ज्येष्ठ ज्येष्ठ आदरणीय मान्य सन्मान्य सगळे ह्या दिंडीमध्ये सगळे सामील झाले. आज इथं रिंगण तयार झालं. आमच्याकडे घोडा आहे, गाड्या आहे, सगळ्या त्या पद्धतीनं रिंगण जसं होतं, पांडुरंगाचं रिंगण जसं चाकोरीला होतं, तसं हा इथे रिंगण आम्ही तयार केलं आणि मुलांना त्याचा आनंद द्यायचा. निश्चित सगळी मुलं ते जाऊ शकत नाही पंढरीच्या पांडुरंगाकडे, पण इथं त्याचा आनंद त्यांना लुटण्यासाठी केला. मी पांडुरंगाला हात जोडून मी विनंती करेन की माझ्या सर्व जनतेला सुख, समाधान, शांती आणि आरोग्यमय जीवन दे, एवढीच मी माझी प्रार्थना.